महिरावणी येथील मातोश्री गीताबाई देवराम पाटील माध्यमिक विद्यालयामध्ये राष्ट्रीय क्रीडा दिन विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक भदाणे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी विद्यालयाचे उपशिक्षक बाळासाहेब सोनवणे यांनी पद्मभूषण महान हॉकीपटू मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा क्षेत्रातील योगदान उलगडून दाखवत त्यांनी भारतासाठी केलेले परिश्रम, त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने मिळवलेले ऑलिम्पिक सुवर्णपदक आणि त्यांच्या क्रीडा नैपुण्याबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देत तसेच राष्ट्रीय क्रीडा दिनाचं महत्त्व विशद केलं आहे. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयक प्रेरणा, शिस्त व राष्ट्रभक्ती जागवणारा ठरलाय. यावेळी कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक सुरेखा आहेर भामरे आणि सूत्रसंचालन अश्विनी चौरे यांनी केलंय. यावेळी संजय पवार, समाधान शेवाळे, देवेंद्र देवरे, संजय गायकवाड, अतुल कुलथे, दिलीप खांडबहाले, विलास येवले आदींसह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी दीपाली वाडिले यांनी आभार मानले.